हे पहा, मी दोरा लावून घेतलेला आहे सर्व. आता आपल्याला पिको करायचं आहे. बघा, असं दुमडून घ्यायचं सुरुवातीला, थोडीशी जागा अशी सोडायची, असं करायचं. ओके, हे बघा, क्रॉसमध्ये पिको सुरू करायचं. इथे हे पहा, साईडनं पण आपण लगेच मारून घेऊ. खालच्या साईडनं मध्ये देव दोरा चेंज करावं लागेल आपल्याला. बघा, कोणतीच गोष्ट सोपी नसते, सगळ्याला मेहनतच करावं लागते. हे बघा, आपलं साईडनं पिको झालेलं आहे. आपण आता दोरा चेंज करू. हे बघा, हे गुलाबी घेतला आहे मी दोरा. हे बघा, लाल दोऱ्याने केलेले नेस्ता पदर आहे, त्याला बी लालच करणार आहे मी, आणि एवढं वळखायला येत नाही हे दोरा, तर मिसळून चाललाय. बघा, हे गोल गोट असं मस्त. थोडंसं आपल्याला हातानं प्रेस करायचं आहे.
हे पहा, आपण फॉल लावून घेऊ. मी धुवून मस्त प्रेस करून घेतला आहे, तुम्ही पण असंच घ्या. आणि तो असं एक इंच सोडायचं आपल्याला, दाखवते. हे बघा, एक इंच आणि चार बोटं इथून सुरू करायचं आपल्याला फॉल लावायला. हे पहा, हे बघा, इथून असं ठेवायचं याला. आपण मारायला सुरू करू टिप. हे बघा, असं फॉल असं लावून घ्यायचं आपल्याला, काही बदलायची गरज नाही, सेटिंग वगैरे बदलायची गरज नाही. असंच फक्त सरळ धरायचा फॉल असं व्यवस्थित. खालचा कपडा ते सेंटरला व्यवस्थित व्यवस्थित दोन्ही पण धरा. सुंदर असा आपला फॉल लावला जातो. हे त्याच्यामुळं थोडंसं व्यवस्थित दोन्ही कपडा साडीचा बी आणि फॉलचा बी व्यवस्थित धरायचा आणि सारखं प्लेन करत राहायचं हाताने. म्हणजे बघा, हो का, हे हे बघा व्यवस्थित टाईट धरायचं. हे पहा, सगळा फॉल लावून घेऊ. ओके, खा खालचं कपडा आणि हे व्यवस्थित आलं पाहिजे बरं का. हे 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 दोन्ही असं सेम धरायचं व्यवस्थित. हे पहा, हे पहा, आपलं फॉल लावून झालं. हे बघा, आता आपण हात शिलाई करू. डबल दोरा ओवून घेतला आहे सुईमध्ये. हे बघा, हे पहा, हात शिलाई करून घेऊ आपण आता. हे बघा, खाली बिलकुल दिसत नाही आहे. प्लेन करून घ्यायचं हातानं.
पूर्ण आपल्याला अशीच हात शिलाई करून घ्यायची. असं करून घ्यायचं नका ना व्यवस्थित ते. हे पहा, हं आता आपण असंच हात शिलाई करून घेऊ सगळी. करत राहायचं व्यवस्थित, छान होते फॉल. म्हणजे कुठं घडी वगैरे गुढी परत. आता पूर्ण आपण अशी हात शिलाई करून घेऊ सगळी. हां, ओके. हे पहा, आपण दोरा डबल घेतल्यामुळं हे बघा असं करून परत आपल्याला डबल दोरा घ्यायचा आहे. हे बघा, आता आपण सुई पळवून घेऊ. हे आपल्याला म्हणजे इथं गाठ बांधायची गरज नाही आहे दो दोऱ्याला, त्याच्यामुळे मी तुम्हाला ही ट्रिक सांगायले. हे पहा, ह्याच्यातून घातलं म्हणजे प्लेन दोरा होतं. आपला फॉल लावून झाला आता पूर्ण. आता आपण इथं नॉट मारू. हे बघा, व्यवस्थित लावून घेतला शेवटपर्यंत, कुठं गुढी नाही वगैरे काहीच नाही. हे पहा, आता सोयसा पण दाखवते तुम्हाला. हे पहा, बघा प्लेन आलाय का नाही पहा. या मैत्रिणीनं कॉफी घ्यायला माझ्या दाद्याने करून दिली मला. हे पहा, इथून मी लाल याचा पिको केला आहे. हे पुन्हा नंतर गुलाबी दोरा लावला आहे. हे बघा, फॉल कसं छान लागला गेला आहे मस्त. नंतर परत इथपर्यंत गुलाबी आणि नंतर घडी करून दाखवली तुम्हाला मी.